हाय फ्रेंड्स, आज आपण सणावारासाठी, दिवाळीसाठी अशी एक रांगोळी बनवून ठेवणार आहोत की ती आपण प्रत्येक सणाला वापरू शकतो. थोडंसं काही त्याच्यामध्ये चेंजेस करून पानं फुलांची डिझाईन वगैरे काढून. त्यासाठी मी एक पृष्ठाचा असा एक पृष्ठ घेतलेला आहे. त्यावर छान असं गोल कापून घेऊन त्यानंतर त्याच्यावर असे सर्कल बनवले आणि आपण या सर्कलमध्ये आता डिझाईन बनवणार आहोत. आपण जर अशी रांगोळी बनवून ठेवली तर आपल्याला ती कधीही गडबडीत, घाई गडबडीत वापरता येते. जेव्हा आपल्याला वेळ नसतो, कधी कधी खूप गडबड असते आपली सणावारात आणि आपल्याला वेळ नसतो, तेव्हा आपण अशी रांगोळी बनवून ठेवू शकतो आणि एका मिनिटात आपण अशी ही रांगोळी आपल्या दारात छान अशी देवासमोर म्हणा, दारात म्हणा आपण काढू शकतो. आणि रेडी असल्यामुळे आपल्याला कुठलेही कलर्स विलर्स वापरायची गरज नाही. डायरेक्ट आपण आपल्या दारात किंवा देवासमोर नेऊन ठेवून त्याला थोडंसं डेकोरेट करून आपण ती रांगोळी काढू शकतो आणि आपला त्यामुळे वेळही वाचेल. आणि अशा आपण वेगवेगळ्या कलर डिझाईनमध्ये रांगोळी बनवून ठेवू शकतो. त्यासाठी आपण असा फेविकॉल घेतलेला आहे आणि त्या फेविकॉलमध्ये थोडंसं पाणी मिक्स करून आपण ते पातळ करून घेतलं, जेणेकरून त्याच्यावर रांगोळी ही छान व्यवस्थित बसेल आणि आपण ते कलर पण असे फैलणार नाहीत. ही रांगोळी आजकाल आपण जेव्हा बाजारामध्ये जर रांगोळी विकत घ्यायला गेलो रेडीमेड तर तिचे भाव बरेच आहेत किंवा बनवायला गेलो तरी पण आपल्याला बरेच वस्तू विकत आणाव्या लागतात. कधी आपल्या मार्केटमध्ये मिळत नाही, ऑनलाईन बोलवावं लागतात, आपल्यास जशा हव्या तशा मिळत नाही. त्यासाठी आता हे आपले घरी जे आपण रांगोळीचे कलर वापरतो ते कलर आणि आपले 5 रुपयाचा फेविकॉल आणि पृष्ठ हा तर आपल्या घरी असतेच, नाहीतर कुठेही मिळून जाईल. त्यामुळे आपण हे थोड्याशा वस्तू घेऊन छान अशी कलरफुल रांगोळी बनवू शकतो. आणि आपण स्वतः काही बनवण्यामध्ये जी खुशी असते ती विकत घेण्यामध्ये नसते. त्यामुळे अशा छान डिझाईन्स बनवून आपण रांगोळी तयार करू शकतो. आणि याच्यासाठी असं काही वेगळं करायची गरज नाही असते, वेगळी काहीतरी डिझाईन वगैरे. आपण असे डिझाईन यूट्यूब वर वगैरे इकडं तिकडं बघून समजा डिझाईन काढून आपण आपल्या मनानं पण कलर बनवून भरू शकतो आणि छान अशा रांगोळी तयार करू शकतो. अशा जर रांगोळी आपण तयार करून ठेवल्या तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे वापरता येतील आणि सणांसाठी छान आपले रेडिमेट रांगोळी तयार होईल. आणि तेही फक्त आपल्या घरी असलेल्या रांगोळीचे कलर आणि 5 रुपयाच्या फेविकॉलमध्ये. त्यासाठी आपल्याला कुठलाही खर्च करायची गरज नाही आणि अशा छान रांगोळी आपण घरच्या घरी बनवू शकतो.
एकदा आपण रांगोळी बनवली का ती आपण 3, 4, 5 वेळेस तरी म्हणजे बऱ्याच वेळेस वापरू शकतो, पण ते आपल्या ठेवण्यावर असते. आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पण बनवू शकतो. आपले कलर पण वाया जाणार नाहीत आणि आपल्याला कलरसाठी म्हणजे कलर असे नेहमी विकत घ्यावे लागणार नाहीत, कारण आपण वन टाईम इन्व्हेस्टमेंट राहील आपली, म्हणजे काही दिवसापुरती तरी निदान आपण जे जेव्हा जेव्हा रांगोळी वापरू तेव्हा तेव्हा हे असं रेडीमेडच वापरू. म्हणजे आपले कलर जेव्हा आपण कलर रांगोळीमध्ये भरतो आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण ती रांगोळी मोडून टाकतो तेव्हा ते कलर आपले वाया जातात. ते आता आपले कलर वाया जाणार नाहीत. आपण अशा हे 2, 3, 4, 5 अशा रांगोळी वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बनवून ठेवल्या तर त्या आपल्याला छान अशा कामी येतील, म्हणजे रांगोळी काढायच्या कामी येतील. आणि आपण जर यासोबत छोटे छोटे शेपमध्ये पण वेगवेगळे कलरमध्ये असे शेपमध्ये रांगोळी बनवून ठेवल्या तर ह्या रांगोळीला आपण खूप मोठी रांगोळीही बनवू शकतो. आणि आपल्याला फक्त ही रांगोळी फक्त नेऊन ठेवायची असते, तिला काही करायची गरज नाही, काढायची वगैरे रांगोळी वापरायची गरज नाही. आणि यासोबत आपण पानं, फुलं हे पण सजवू शकतो, म्हणजे डेकोरेट करू शकतो आणि आपल्या रांगोळीला अजून खूप सुंदर लुक देऊ शकतो. आणि ह्या रांगोळी दिसायला पण आपल्या रिअल रांगोळीसारखी दिसेल, कारण आपण यामध्ये खरं आपल्या जे दारामध्ये रांगोळीचं पिठाने रांगोळी काढतो तेच वापरले गेलेलं आहे. आणि डिझाईन पण मी काही जास्त अवघड घेतलेली नाही आहे, त्यासाठी अशी सोपी डिझाईन घेतलेली आहे. तुम्ही पण अशा स्वतःच्या मनानं पण काही डिझाईन तयार करून छान अशा रांगोळी बनवू शकता आणि आपल्या घराची शोभा वाढवू शकता. छान अशा रांगोळी बनवा आणि आपल्या घरामध्ये आपल्या घराची शोभा वाढवा आणि छान ह्या रांगोळी छान दिसतील आणि बरेच दिवस टिकतील पण. बघा किती सुंदर असे कलर आणि ही रांगोळी पण दिसत आहे. थोडं जर आपल्याला असं वाटलं हे पृष्ठ असल्यामुळे आपण जेव्हा पाणी मिक्स करून फेविकॉल लावू तेव्हा थोडंसं असं वाकडं होईल, तर आपण छान रांगोळी वाळल्याच्या नंतर त्याच्यावर थोडंसं काही वेट ठेवून ते असं सरळ पण करू शकतो. मी आता काही ठेवलेलं नाही, कारण माझी रांगोळी ही थोडीशी ओली होती, त्यामुळे मी काही ठेवलं नाही. मी नंतर जेव्हा थोडंसं वाटलं तर मी ठेवेल. आणि अशी छान पानं फुलं त्यावर अशी सजवून या रांगोळीला अजून सुंदर बनवेल आणि आपल्या घरामध्ये आपल्या घराची, दाराची, देवाची छान अशी शोभा वाढवेल. धन्यवाद. माझी रांगोळी तुम्हाला आवडली असेल तर मला लाईक आणि शेअर कमेंट करा.